बरोबर आहे म्हणजे जर सरकारच्या मनात असेल योजना आम्हाला घेऊ शकते हा माझा आता पुढचा विषय तो सोपा आहे मी मुख्यमंत्री असताना कर्जमुक्ती करून दाखवली होती हा मी कर्जमुक्ती करताना काय अंबादास थैरेसाहेब वगैरे वगैरे बमन थोरात वगैरे सगळ्यांनी पाठवलं होतं काय पैसे घेऊन मी वापरली कोणती होती यंत्रणा सरकारची संपूर्ण राज्यभरातल्या जवळपास किती बत्तीस लाख शेतकऱ्यांनी त्याचा लाभ झाला होता ही कुठून आणली नाव मी सरकारची यंत्रणा हेच कलेक्टर होते यातलेच काही तहसीलदार असतील यातलेच काही कोण अधिकारी असतील त्यांना ला। कामाला लावलं कामाला लावल्यानंतर त्यांनी यंत्रणा राबवली ती संपूर्ण माहिती सरकार दरबारी जमा आहे ती नाव जमा आहेत ती यंत्रणा कशीच आहे मग माझी मागणी अशी आहे की संपूर्ण माहिती तुमच्याकडे तयार आहे महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेचा दुसरा टप्पा लागू करा पण माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त काय अभ्यास करायची गरज नाही काही बघण्याची गरज नाही काय पाहणी पथक एका केंद्राचं पाहणी पथक आलो करावं तुमच्या हा ते फक्त रात्रीच फिरतो रात्रीच फिरायचं घेऊन फिरतो आमच्या गावात संजय राठोड आलते संजय राठोड येऊन गेले नुसतं आश्वासन देऊन रुपये रोज आता भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर आहे रोज येत आहे आता काल पण आज काल पण त्या एक मी कोणाच्या मुलामाळांवरती बोलत नाही करी मी नाही बोलत करी त्यांच्या मुलंमाळांवरती पण आपल्यावरती कशी टीका करतात आता जर का हा आपला मंत्री असता तर भाजपने काय फैफेट केलं असतं आता तुम्ही ज्याचं नाव घेतलं त्याच्यावरती आरोप तर मी काढणार मंत्री पदावर काढ त्यांच्या ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांच्यावरती पहिले दोन मंत्र्यांना मी काढून टाकले होते आणि म्हणून मी की कारभार कशाला म्हणतात की, कशा की एकदा आरोप झाल्यानंतर त्याला पहिले पदावर खाली घेस त्याची निष्पक्षपातीपणाने चौकशी कर दोषी असेल तर शिक्षा कर निर्दोष असेल तर पुन्हा आपण तिकडे कोण म्हणते तुम्हाला कोण तुम्हाला आरोप पण आता जे काय चाललेलं आहे एक तर एक गेल्या आठवड्यात अमित शाह येऊन गेले त्यांनी काय म्हटलं माहितीये ना तुम्हाला दोन हजार एकोणतीस साली भाजपला कुबड्यांची गरज लागणार नाही म्हणजे आता हे मिंदे आणि पवार येथे दोन कुबड्या आहेत दोन कुबड्या आहेत आता कुबड्या फेकण्याची ताकद आणि हिंमत मुख्यमंत्री आहे फेकू शकतात अजित पवार फेकू शकतात मिंध्याला तरी दोन हजार ची तयारी चालली आहे आरोप झाले तरी काढणार नाही त्याला क्लिनचीट देतील पण कुबडीला बदनाम करून ठेवतील कोकडीला बदनाम करतील आणि एकोणतीस साली कोकड्या फेकून घेतील आता कसा असेल पण हे ठीक आहे त्यांचं राजकारण त्यांच्याकडे मी जे काय सांगतोय ते करण्याची फंडात आण पंचवीस तीस पन्नास हजार कोटी आणि माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आहे तेवढं तुमच्याकडे पैसे लाडक्या बहिणीला सुद्धा निवडणुकीच्या वेळेस सर सकट हजार दीड दीड हजार रुपये देऊन टाक चांगली गोष्ट आहे आता काही जण म्हणतात काही म्हणतात बंद केले केवायसी करायचं पण त्याच्यामध्ये कुटुंबातील दोनच महिलांना योजनेचा लाभ मिळणार माहिती तुम्हाला दोन आता समजा एका कुटुंबात आई आहे आणि चार मुली सासू आहे तीन किंवा चार पाच महिलांमधल्या कोणाला लाभ मिळायचा ठरवायचं कोणी तर ठरवायचं कुटुंब प्रमुख कोण असेल त्यांनी आणि वाईट कोण होणार बैठ कुटुंब प्रभू आ, भाई हे मी हे देतोय तुम्ही सांगितलं तुमचं तुम्ही बघा नाही असं सोडून नाही चालणार दीड दीड हजार रुपये तर ह्या सरकारला माझ्या बहिणीचे बंद करता येणारच नाही पण जसं एक एक खाप आता मी खापच म्हणतोय निवडणुकीच्या आधी देवेंद्र फडणवीसांनी मारली होती की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा साथ मरा करणार कोरा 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 हा पाठीशी राहू आज एक शेतकरी चांगला बोलला पाठीशी कशासाठी तर पाठीत खंजीर खूप हे शेतकरी बोलले पण हे जसं मुख्यमंत्री तेव्हा बोलले ते तसं आधुनिक गोष्ट बोलले त्यांच्या कदाचित थापानाम्यामध्ये असेल की त्यांचं सरकार परत आलं तर नाही एकवीसशे रुपये देऊ हो ना आता मागा एकवीसशे रुपये मागा मागा कर्जमुक्ती मागा पीक विम्याचे पैसे किती जणांना मिळाले पहिले एक गोष्ट सांगा पीक विमा किती नोंदणी किती नोंदणी केली होती बरोबर आहे आता मला नीट उत्तर पैसे भरायला लागले होते अर्जाचे पहिला अर्ज भरायला लागतो आता तो एक रुपया विमा योजना बंद झाली आता अर्ज भरायला किती अकराशे चाळीस एका हेक्टरला बरोबर आहे तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले अरे खोट बोलताय तुम्ही मी देऊ पुरावा पुरावा देऊ काय बघा बघा असं आपण पुराव्याशिवाय बोलत नाही तुम्ही लोक खोट बोलताय हा बघा माझ्याकडे पुरावा आहे अरे नाही यावरती सहा रुपये मिळाले सहा ठीक आहे थट्ट आहे काय मी तुम्हाला विचारलं की योजना योजनेमध्ये नोंदणी करताना किती रुपये लागतात नुकसान भरपाईची कि किती मिळाले पाहिजे ह्या शेतकरी दाराला त्याचं नाव पण आहे शेतकऱ्याचं नाव आवाज रेणुका आबासाहेब तांबडे त्यांनी सगळं नंबर वर दिलं आहे आणि सहा रुपये मिळाले <laughs> सहा रुपये काय ते कोणाला तीन रुपये मिळाले कोणाला दोन मिळाले कोणाला एकवीस मिळाले काय जातात कुठे पैसे एक तर तुम्हाला नुकसान भरपाई ज्या ट्रिगर नुसार नुकसान मिळायला पाहिजे तिथे ट्रिगरच काढून टाकले मिळणार कशी तुम्हाला आणि आता जी काय नेमलेली आहे परदेशी समिती परदेशी म्हणजे नाव परदेशी आहे माणूस स्वदेशी आहे हा तो प्रवीण ते प्रवीण परदेशी ही समिती आता तुमची नुकसान भरपाई बघण्यासाठी नाही नेमली अठरा जुलैला त्याची घोषणा झाली अठरा जुलै मग अठरा जुलै नंतर जुलै गेला ऑगस्ट गेला सप्टेंबर गेला ऑक्टोबर गेला तो नोव्हेंबर सुरू झाला त्यानंतर परदेशी समिती झोपा करते का त्यांनी विचारलं नाही अजून पंचनामे का नाही झाले राज्यभरामध्ये का नाही चौकशी केली कोण विचारणार तहसीलदाराला कोण विचारणार कोण विचारणार आमच्याकडनं जर का सरकारकडनं पैसे पाठवले गेले असतील तर तुझ्या नावामध्ये किती जणांना पैसे मिळाले सर्कल प्रमाणे हे काय मिळू शकत नाही याने बरं यांनी जी जाहीर केली होती छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ते पैसे तुम्हाला मिळाले असतील तरी मला आनंद आहे कोणाला मिळाले असतील हात वर करून सांगा आणि आपल्यासोबत जोडले गेले ताकद तुमचेच आहे पण ती ताकद वापरली पाहिजे तुम्ही असून माझ्या हातात दिल्या पण अरे असून तुमचं आहे मला काय पाहिलं हक्क येणार ओरडा कसा ओढायचा तुम्हीच ओढला पाहिजे तुम्ही ओढत नाही हे तुम्ही ओढा हे सांगायला मी आहे तुम्ही काय करता सरकार शक्तिशाली आहे अरे पण तुमच्या समोर कोणाची शक्ती किती चालू शकते एक नाही म्हणजे काय काय उपकार करताय बस तर सरकार वाकत कसं नाही आता आता काय झालंय मी सगळ्यांना प्रश्न विचारतोय आम्हालाच मी अर्ध काम केलंच आहे आणि तुम्ही सुद्धा दादा सांगितलंच आहे कि की किती तुम्हाला किती मिळालं पाहिजे होतं आणि किती प्रत्यक्ष मिळालं की, की नाही मिळालं आता माझा साधा प्रश्न आहे कोरड व आपली करडून गेलेली जमीन किती लोकांची इकडे परत हाच वर करा ठीक आहे आता साधं आहे एक हेक्टर आपण ठेवूया एक हेक्टर जमीन जर करडून गेली असेल तर तिची पुन्हा डागिली म्हणजे पुन्हा योग्य करायला किती खर्च येतो नाही लय नाही किती, चार्ला। चार्ला केते किती चार लाख येते साहेब चार लाख आणि किती दिवस लागतात चार वर्ष जमीन आहे ना बघा चार वर्ष लागतात आणि तोपर्यंत तुम्हाला मेहनत म्हणजे माती वाहून गेले पाहिजे माती टाकायला पाहिजे म्हणजे सरकार जे म्हणते की साडेतीन लाख रुपये पर हेक्टर यांची जमीन खडून गेली आहे ती मनरेगाच न देणार आता मनरेगा म्हणजे मन काय तर साधारणतः रोजगार हमी योजना हो हे पैसे उचलत नाही तुम्हाला देणार ना। मेहनत केली तर मेहनतीचे पैसे त्या रोजगाराची हमी आहे की साडेतीन लाख रुपये लोटारे साडेतीन लाख रुपये देईल पण साडेतीन लाख रुपयेच कमी आहेत माती कुठून आणणार त्याच्यानंतर म्हणजे आता एक तर काय झालेलं आहे कालच्या हंगामाचं कालच्या हंगामाचं कर्ज डोक्यात किती जणांचे सडले किती जणांच्यावरती कर्ज आहे बरोबर आहे तुमचं सगळ्यांचं पीक आलेलं आहे ना व्यवस्थित अरे मग अजित पवार तर म्हणतात काय तुम्हाला सगळं फुकट घ्यायची सवय लागली भरा ना जरा काय म्हणायचं या माणसाला मला शेतीतलं काय कळत नाही त्यांना कळतय मला कळत नव्हतं म्हणून मी कर्जमुक्त केलं त्यानं कळतंय म्हणून ते करत नाहीये आता अजित पवारांना तेच सांगायचंय की तुम्ही सांगताय माझ्या शेतकऱ्यांना की तुम्हाला काय सगळं फुकट पाहिजे अरे फुकट नकोय तुझे उपकार नकोय हा माझा शेतकरी आहे तो सोनं पिकवतो त्याला सोन्याचा नाही तर त्याच्या कष्टाचा दाम देणार त्याला कोणाचं कुठे पाहिजे तुझे ओकता अरे <laughs> गेल्या विधानसभा निवडणुकीत तुमच्याकडे हाती सोयाबीन वगैरे होत होत ना तेव्हा काय आपण ओरडत होतो आम्ही काय बोलत होतो हमी भाव पाहिजे आणि जेव्हा पिकवतो तेव्हा भाव द्यायचा नाही आणि जेव्हा नुकसान होतं तेव्हा नुकसान भरपाई द्यायचं नाही नुसतं काय हातपाय हालवत बसायचे हे काम खरं जे मी करतोय ते मंत्र्यांनी केलं पाहिजे एकतीस हजार आठशे कोटीचं पॅकेज जाहीर जरूर केलं मुख्यमंत्र्यांनी पण ते तुमच्यापर्यंत पोहोचते की नाही हे बघणार कोण पालकमंत्री काय करताय पालकमंत्री पदावर मारे चालतात रुसवे फुगे चालतात कशाला पाहिजे पालकमंत्री नको आम्हाला पालकमंत्री जर पालकमंत्री त्याचं काम करत नसेल तर पालकमंत्री हवा कशाला जिल्ह्याला प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री जर का जाऊन बसला जिल्ह्यामध्ये मी जे कालपासून आहे तुमचे पण तीच तहसीलदार पंचनामेच करत नाही पंचनामे केले तर पैसे मिळत नाही एक नाही कसा पंचनामा करत नाही कसा पालकमंत्री नेऊन त्याची मानगूट पकडायला पाहिजे की का करत नाही पंचनामा का त्यांचे प्रस्ताव आमच्याकडे पाठवत नाही का आम्ही दिलेले पैसे हे यांच्यापर्यंत पोचत नाही सोडलेत कुठे सोडलेत माहिती नाही मला सोडलेत कोणाकडे गेले कल्पना नाही मग सोडताय ना पैसे ते सोडलेले पैसे एक का नाही देत पर्यंत मग मन्यामध्ये कोण ते पैसे जसं कोणी एकेकाळी आपले आताचे पंतप्रधान तेव्हा विरोधी पक्ष होते ते, ते सांगायचे की केंद्राचा पैसा इथे ये येईपर्यंत एक, एक रुपया तिथून सोडला की इथे येईपर्यंत तो मधल्यामध्ये नाहीसा होतो तसं आता तुमचं डबल इंजिन सरकार जर खरंच तिथून पैसे सोडत असेल तर ते माझ्या शेतकऱ्यापर्यंत येत का नाही येत खात्यामध्ये आणि यांचे जे काय चाललेलं रोज भ्रष्टाचाराच्या बातम्या येत आहेत तुम्हाला जर का कर्जमुक्त करायचं असेल जे पन्नास हजार रुपये द्यायचे असतील तर यांच्याकडे पैसे नाही आहेत अजित पवारच बोलले होते की नाही कर्जमुक्त केलं तर पवार यांची अवला सांगणार नाही तर काय नाव लावणार नाही तर मग आता जे काय सगळे भ्रष्टाचाराच्या यांच्या कथा येत आहेत काल पर्वाच्या अधिवेशनात आम्हालाच नाही त्यांची सायटी सोडली अगदी मंत्र्यांचे भ्रष्टाचार पुराव्या मिशी सभागृहात मांडले पण यांचे धंदे काय चाललेले आहेत नितीन गडकरी मध्ये काय बोलले माहिती तुम्हाला काय बोलले बाहेर येणार सावधी चिकन आणि जो निष्ठावान आहे त्यांनी त्याच्या सातरज उचलायच्या वर्षानुवर्ष भाजप वाढीसाठी मेहनत करतोय बरोबर मरणारा भाजपचा कार्यकर्ता आहे त्याच्या डोक्यात हे भ्रष्टाचार केलेले उपरे आणून बसवत आहेत आणि त्यांच्या सातरंज उचलायचं काम हे निष्ठावान भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करत आहे ठीक आहे त्यांचं स्वागत झालं मग भाजप घेतल्यानंतर भाजपाच्या सोबत आल्यानंतर जर भ्रष्टाचार केला तर वरून पांभरूण झाल्याचं काम मुख्यमंत्री करतात म्हणजे भ्रष्टाचारी कसा उबदार असतो खाली सत्रजी आणि वरती पांभरूळ मात्र कोण आता शेतकरी शेतकऱ्याच्या शेतकऱ्यावरती हो मायाचे पांभरूण कोण दा, टाकणार शेतकरी उघड्यावरती पडलेले शेतकरी मेला तरी चालेल पण कॉन्ट्रॅक्टर झाला पाहिजे याला विकास पाहिजे विकास म्हणजे काय नको तिकडे पूल बांधा तो शक्तीपीठ मार्ग काढा अमुक काढा शक्तीपीठ महामार्ग कल्पना मला तुमच्या आजूबाजून जातो की नाही जर त्याचा खर्च किती माहितीये का तुम्हाला त्याची खर्चाची सुरुवात शहाऐंशी हजार कोटीने होते त्याच्या पैसा आहे पण शेतकऱ्याला पैसा नाही शहाऐंशी हजार कोटी पासून सुरुवात होणार त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी त्याला विरोध होतोय का त्या शेतकऱ्याच्या सुपीक जमिनीवर जातोय जाऊन जा ना सुपी कमिनीवर शेतकरी काय होते कॉन्ट्रॅक्टर झाला पाहिजे आज सुद्धा किती लोकांच्या घरामध्ये सोयाबीन आहे तुम्ही बरोबर एक तर, आहे एक तर सोयाबीन झालं नाही आणि त्यांच्याकडे झालंय त्यांनी विकून मोकळे झाले घर चाललं पाहिजे हा कापूस लागलाय हाती कोणाच्या पूर्ण महाराष्ट्राचं बोलतोय कारण मी तुमच्या मराठवाड्यात वित्त म्हटल्यानंतर मला विदर्भात शेतकरी बोलवायला लागलेत उत्तर महाराष्ट्रात बोलावं लागलेत कोकणात पण म्हणतात की भाताचं नुकसान कसं झालं बघाल्या संपूर्ण महाराष्ट्र आज आहे आपत्तीमध्ये सापडलेलं आहे आणि महाराष्ट्र आपत्तीत आहे माझा काय निर्णय घेणं नाही काही निवडणूक नाही आहे इकडे तरी सुद्धा मी आलो नाही हे काम मी जे म्हणते पालकमंत्र्यांचं आहे मुख्यमंत्र्यांचं आहे मुख्यमंत्री घर सोडून घरातले शेतकरी सोडून बिहारमध्ये फार प्रचाराला जातात बिआरमध्ये काय तुम्ही प्रचार केला बिआर मध्ये सांगितलं की माझ्या माझ्या घरातला माझ्या महाराष्ट्रात शेती संकट आहे बघा त्याला कसा घडवला आलो मी आणि तसंच तुम्ही आमचं संघट असतं तुम्हालाही गंडू हे सांगायला गेलं होतं बिआरमध्ये खरं बिआर ची निवडणूक आहे म्हंटल्यानंतर पंतप्रधानांनी कोणतीही अभ्यास समिती न नेमता कोणताही अभ्यास न करता कोणाची मागणी न, न नसताना तिथल्या महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये टाकले टाकले ना जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये माझ्या महाराष्ट्राने काय धोरण बांधले बरं असं नाही की पंतप्रधानांना काही माहिती नाही पंतप्रधान नंतर दोनदा येऊन गेले महाराष्ट्रामध्ये कशासाठी आले मेट्रोचं उद्घाटन कर टॅक्सीचं उद्घाटन कर पानटपलीचं उद्घाटन कर सरे ना कर माझाच फोटो आला पाहिजे पण ते आल्यानंतर कधीतरी तुमची विचारपूस केली पंतप्रधानांनी अमित शाह दोनदा येऊन गेले मुंबईमध्ये कधीतरी शेतकऱ्याची विचारपूस केली पंतप्रधान सांगतात की तू मुख्यमंत्र्यांना सांगतात की प्रस्ताव येऊ द्या का मुख्यमंत्री प्रस्ताव देत नाही कोणतेही राजकीय काही सभा न घेता राजकीय सभा जाहीर सभा न घेता मी असं गावागावात तुमच्यामध्ये बसून संवाद करायला आलेले कारण सभा म्हटल्यानंतर कसं होतं की आम्ही व्यासपीठावरती असतो तुम्ही खाली असता आम्हाला जे बोलायचे ते आम्ही बोलून मोकळे होतो तुम्ही गाव गुमान ऐकता आणि निघून जाता मी तुमचं ऐकायला कारण आजपर्यंत तुम्ही आमचं खूप ऐकत पण तुमचं कोणीच ऐकत नाही ठीक आहे मी मुख्यमंत्री होतो माझ्या मनातही नव्हतं पण तुमच्या आशीर्वादाने अनपेक्षित मुख्यमंत्री झालो आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं माझं जे एक कर्तव्य होत ते म्हणजे जी मागणी मी अनेक वर्षांपासून करत होतो याच्यासाठी आपल्याला कल्पना आहे त्यावेळेला मनमोहन सिंग पंतप्रधान होते आपले पवारसाहेब केंद्रात कृषी मंत्री होते आणि नेता की जाता अशा मोठ्या सभा आपण घेतल्या होत्या माझ्या आठवणीमध्ये पहिल्या प्रथम किंवा अनेक वर्षांनी कर्जमाफी ही आपण घेतलेल्या सभांमुळे झाली आणि ती देशाच्या सर्व शेतकऱ्यांनी आणि नंतर मी जेव्हा मुख्यमंत्री झालो माझ्या मनात हे झालं की आपण बोलत आलो मागणी करत आलो आता मी मी स्वतः बसलोय ना मग आता तू कर कोणी माझ्याकडे मागितलं नव्हतं मी कोणतीही समिती नेमली होती ना परदेशी समिती ना स्वदेशी समिती ना कसला अभ्यास केला ना काही केलं माझ्यावरती जे अनेक जण टीका करतात मला शेतीचं काय कळत नाही काही कळत नाही पण मला शेतकरी कळतो शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं आयुष्य कळत म्हणून मी एक कर्तव्य बजावलं आणि दोन लाखापर्यंत पीक कर्ज मी तुम्हाला मुक्त केलं होतं मिळाली होती की नाही इकडे चॅनल आहेत जसं तुम्ही आता पॅकेज मिळालं नाही सांगता तसं आपल्या ती कर्जमुक्ती मिळाली होती की नाही सांगता त्याच्यानंतर जे नियमित कर्ज परतफेड करतात त्यांच्या बाबतीत एक थोडासा घोळ नक्की झाला कारण करोना आला मध्ये करोना आला आपण नियमित कर्ज परतफेड करणाऱ्याला पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी जाहीर केली ती द्यायला सुरुवात केली आणि या कर्जदारांनी आपलं सरकार पाडलं आणि डोक्यावर बसले ठीक आहे त्या राजकारणात मी काय जात नाही पण हा मतदारसंघ ह्या मतदारसंघाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे हा मतदारसंघ ओळखला जातो तो केशवरावचा मतदारसंघ ओळखतो आणि केवळ इकडे आलोय म्हणून मी बोलत नाही पण केशवरावांचं भाषण मी त्या वेळेला विधानसभेच्या बाल्कनीत बसून ऐकलं होतं केवळ केशवराव बोलतायत म्हणून तुम्हाला पण माहिती असेल एक आवाज त्याचा सुरू झाला की सभागृहामध्ये टाकली पडली तरी आवाज येईल एवढी असायची आणि अख्खा अख्खा सभागृह केशवराव गणानून टाकायचे असा हा लढवया माणूस त्याचा मतदार सांगतो नगर परिषदा पंचायत महापालिका पालिका व पुढे नंतर सगळ्या गोष्टी येतील मोदीजींनी एक गोष्ट केली होती आठवली का तुम्हाला नोटबंदी किती लोकांना त्रास झाला होता झाला दा। ना मग जर पंतप्रधान एका रात्री नोटबंदी करू शकतात तर माझा शेतकरी दादा मतबंदी करू शकतो की नाही हजार मंत्री संत्री वादंत्री घेऊन तुमच्या गावात आले मत द्या मत मत द्या द्या त्यांना ठणठणीत सांगायचं काम पडणार जोपर्यंत कर्जमुक्ती नाही पन्नास हजार मिळत नाही तोपर्यंत महायुतीला वाहून गेलेल्या जनावरांची नुकसान भरपाई मिळत नाही जो फ्रेंड गेलेल्या जमिनीचा मोबदला मिळत नाही जो विम्याचे पैसे मिळत नाही जो नुसतं बोलणार की करणार हा खरं असूड आहे हा असून तुमच्या हातात आहे माझ्या हातात काय तुमच्या हातात असूड आहे हा हा असून नुसता फोटो पुरता नाहीये अरे तुमच्या हातामध्ये शस्त्र आहे ते तुम्ही वापरत काय ते शस्त्र तुम्हाला काय त्याची ताकद हे तुम्हाला सांगले की मी आलेलं आहे ही ताकद आहे आणि ही जर का तुम्ही दाखवली तर सरकार कोणतेही असो तुमच्या समोर गुडघे टेकल्याशिवाय राहणार नाही गुडघे टेकायला आणि मी तुमच्याकडे आज काय मागायला आलो काही नाही तुम्ही जे जाणं म्हणाल ना तुमचा हात माझ्या पाठीवर आहे बस ती जी एक कविता आहे पाठीवरती हात केलं फक्त लढ म्हणा लढायचं काम करेल हाताच्या लोनावरती लढायला उभा आहे आणि तुमच्या आशीर्वाद घेऊन तुम्हाला न्याय मिळून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही थोडासा विश्वास देतो आणि धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र